नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे तेरा एप्रिल, वार आहे शनिवार. या दिवशी आहे लक्ष्मी पंचमी. लक्ष्मी पंचमी ही लक्ष्मी देवीला समर्पित आहे. तर पहा, लक्ष्मी देवीची उपाय व सेवा केल्याने तर पहा, लक्ष्मी पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत उपासना केली जाते. आणि पहा, माता लक्ष्मीला प्रिय करून घेण्यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. दिव्यात अशी एक वस्तू टाकायची आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्या घरामध्ये पैसा खेळू लागेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, नोकरी असेल किंवा मुलाचे लग्न होत नसेल, संतान प्राप्ती हवी असेल किंवा तुम्हाला एखादी जागा घ्यायची असेल किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असेल, भरपूर संकट असेल, दुःख असेल व घरामध्ये तुम्हाला पैशाची कमतरता असेल, कर्ज भरपूर झालेलं असेल, ह्या सर्व गोष्टीसाठी हा जो दिवा आहे तो आवर्जून लावावा. व या दिव्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे ते आपण जाणून घेऊयात. Shubhangi lifestyle मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महालक्ष्मी देवीला चंचल लक्ष्मी असं म्हटलं गेलेलं आहे. महालक्ष्मीची सेवा केल्याने, विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपले सर्व कार्य असेल किंवा लग्नकार्य असेल, नोकरी असेल, मुलाची जर तुम्हाला बुद्धीमध्ये तल्लख बुद्धी हवी असेल, त्याच्या नोकरी लागावी, चांगल्या ठिकाणी शिक्षण मिळावं, त्याचबरोबर लग्नकार्य चांगल्या ठिकाणी ठरावं मुलीचे, आणि पहा आपल्या पती पत्नीमध्ये वाद न व्हावा, त्याचबरोबर घरामध्ये संकट असेल, दुःख असेल, यासाठी निवारण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. चला तर जाणून घेऊया दिव्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे, दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा मांडायची आहे, अभिषेक करायचा आहे. लाल वस्त्र आपल्याला चौरंग असेल, पाटा असेल त्याच्यावर मांडायचं आहे आणि एक आपल्याला तांदळाचं आसन घ्यायचं आहे आणि त्यावर लक्ष्मी देवीची मूर्ती ठेवायची आहे. आपल्याला कमळाचं फूल किंवा गुलाबाचं फूल ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, कळस ठेवायचा आहे आणि त्यानंतर रांगोळी काढायची आहे आणि आपलं जे उंबरवटा आहे तिथे आपल्याला दोन पावले काढायचे आहेत. दोन्ही साईडला मधात स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू त्यावर टाकायचं आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी पैसाची बरकत होण्याकरिता श्रीयंत्र आवर्जून घरी आणावी आणि त्याचे कुंकुमार्चन करून पूजा करावी. जर तुमच्याकडे आधीच अवेलेबल असेल तर श्रीयंत्राची कुंकुमार्चन करून विधिवत पूजा करावी. अतिशय शुभ मानलं जाते. पैसा हा घरामध्ये खेळू लागतो जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर.
आणि त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तर पहा, दिवा घेत असताना तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता. कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा साधा दिवा घेऊ शकता. जो जमेल तो दिवा तुम्ही घ्यावा. हळदी कुंकू घ्यायचा आहे, ते कच्च्या दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजवावे आणि त्याने स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे प्लेटवर आणि त्यावर तुम्हाला जे तांदूळ आहे ते मुठीने पूर्ण भरून टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा इथे लावायचा आहे. दोन वाती त्यामध्ये किंवा फुलवा तुम्ही टाकू शकता. व त्यानंतर श्रीसूक्त, जे महालक्ष्मीचं श्रीसूक्त आहे त्याचं एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे व त्यानंतर अकरा किंवा एक माळीचा जप तुम्ही करू शकता. जप पहा, तुम्हाला जशी सेवा जमत असेल तशा पद्धतीने तुम्ही सेवा करा. एक माळ जप केला तरीही चालेल किंवा अकरा माळीचा जप केला तरीही चालेल. आणि या दिवशी आपली जी कुलदेवता आहे त्यांची एक माळ आवर्जून करावी. तर पहा, आपला कुळाचार किंवा आपले जे कुलधर्म आहेत किंवा आपला जो कु कुलदेवता कुलदेवी आहे त्यांचे स्मरण करणे किंवा त्याचे सेवा व उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे असते. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की आपण कोणत्याही देवदेवताची पूजा करत असतो त्यावेळेस आपले जे कुलदेवता आहेत त्यांची आवर्जून सर्वात प्रथम पूजा करावी, त्यानंतर बाकी जे देव आहेत त्यांची पूजा करावी. कारण आपले कुलदेवता जर प्रसन्न झाले नाही तर कोणतेही देव आपल्यावर प्रसन्न होत नाहीत. तर पहा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक जप माळ तुम्हाला करायची आहे. दिवा असा तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर व असे श्रीसूक्त व माळ जप केल्यानंतर तुमच्या घरामध्ये बरकत व्हायला लागेल. घरामध्ये जे संकट असेल, दुःख असेल त्याचं निवारण होत असते. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते. तर पहा, लक्ष्मी देवीची जी कहाणी आहे, लक्ष्मी पंचमी ही का साजरी केली जाते, काय महत्त्व आहे किंवा पौराणिक कथा काय आहे, तर पहा तर पहा त्याच पद्धतीने गाईला एक भाकर आवर्जून खाऊ घालावी, गूळ चपाती खाऊ घालावी, जसे जमेल तुमच्या पद्धतीने तुम्ही खाऊ घालावी. आणि त्यानंतर गोरगरिबांना दानधर्म नक्की करावा. कारण कोणतेही व्रत उपासना तुम्ही करत असाल त्यावेळेस तुम्हाला दानधर्म करणं असे अतिशय महत्त्वाचे ठरले जाते. कारण दानधर्म केल्याशिवाय तुम्हाला त्या व्रताचं फळ हे मिळणार नाही, म्हणून दानधर्म करावा. त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहत असते व आपल्याला शुभ आशीर्वाद देत असते. तर पहा, एकदा माता लक्ष्मी श्रीसागरामध्ये गेली होती आणि सर्व देवतावर नाराज झालेली होती. आणि पहा, लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी सर्व देवदेवता हे महालक्ष्मीचा व्रत उपासना करायला लागले व माता लक्ष्मीची अत्यंत मनोभावातून सेवा करत होते. तेव्हा महालक्ष्मी श्रीसागरातून प्रगट झाली आणि सर्व देवतांना व आपल्याला आशीर्वाद दिला की जो भक्त माझी सेवा व उपाय करेल व अखंड स्वरूपामध्ये माझं नामस्मरण करेल त्यांच्या घरामध्ये त्याचं घर सोडून मी कधीही जाणार नाही, त्यांच्या घरामध्ये अखंड स्वरूपात मी राहीन, असा हा कृपा आशीर्वाद महालक्ष्मी देवींनी सर्वांना दिला होता. त्या त्यामुळे या दिवशी जी लक्ष्मी पंचमी आहे या दिवशी श्रीसागरातून प्रगट झाल्यामुळे श्री श्री हरी विष्णू यांच्यासोबत महालक्ष्मीचा विवाह झाला होता. त्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहावं. पहा, कोणते नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहे किंवा यानंतर आपल्याला पाळायचे आहेत आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी राहण्याकरिता. तर पहा, तुम्ही जेव्हा सकाळी स्वयंपाक करत असता जो उरलेला स्वयंपाक असतो तो कचऱ्यामध्ये कधीही फेकून देऊ नये, कारण कचऱ्यामध्ये फेकून दिल्यानंतर अन्नाचा अपमान होत असतो, त्यामुळे देवी ही लक्ष्मी ही नाराज होत असते. त्याचबरोबर आपल्या घरातील जे मीठ आहे ते कधीही कोणाला देऊ नये, कारण मिठामध्ये लक्ष्मी देवीचं स्वरूप मानले गेलेलं आहे, त्यामुळे मीठ कोणालाही उधार किंवा उसने देऊ नका. तर पहा, लक्ष्मी देवीचा हा उपवास केल्याने, व्रत केल्याने प्रत्येक जीवनामध्ये तुम्हाला घ यशप्राप्ती व्हायला लागेल. पहा, या व्रताचे किंवा हा जर उपाय केला तर त्या घरामध्ये धनसंपत्ती, ऐश्वर व जे आर्थिक परिस्थितीमध्ये ढासळलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बरकत व्हायला लागते. त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये पाहुणे जर येत असेल त्याचा आदर सत्कार केला जातो, गोरगरिबांना अन्नदान केले जाते व गायींना तुम्ही दररोज एक चपाती गुळपोळी म्हणून खाऊ घालत असाल त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी घरातून निघून जात नाही. घरामध्ये अखंड स्वरूपातला महालक्ष्मीचे वास्तव्य राहत असते. म्हणून हा उपाय, ही सेवा नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये धनधान्य, ऐश्वर, संपत्ती, कर्जमुक्त व्हाल असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.